आपण पाहताय जेबी टीव्ही न्यूज, बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
उज्ज्वल प्राथमिक व उच्च प्राथमिक विद्यामंदिर शिंदखेडा इथं बालिका दिन उत्साहात साजरा. दिनांक तीन जानेवारी शनिवारी रोजी क्रांतीज्योती ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त उज्ज्वल प्राथमिक व उच्च प्राथमिक विद्यामंदिर शिंदखेडा इथं वक्तृत्व स्पर्धा व ग्रंथदिंडीचं आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाची सुरुवात सावित्रीबाई फुले यांचे प्रतिमा पूजन करून करण्यात आली. या निमित्तानं शाळेत सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर आधारित वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत भाविका नरेश पवार प्रथम, योगराज भागवत पवार द्वितीय, ललित कैलास माळी तृतीय क्रमांक पटकवला. शाळेचे प्रभारी मुख्याध्यापक दीपक पाटील यांनी अध्यक्षस्थान भूषवले होते. सावित्रीची लेक श्रीमती हिरे यांनी विद्यार्थ्यांना सावित्रीबाई यांच्या जीवन कार्याची माहिती करून दिली. बीबी जाधव यांनी सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर सुंदर असा पोवाडा सादर केला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सावित्रीची लेक श्रीमती योगिता साळुंखे यांनी केले. आभार प्रदर्शन मनोज सोनवणे यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वी केल्याबद्दल संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर आर आर पाटील यांनी समाधान व्यक्त केले. यशस्वी स्पर्धकांचे संस्थेचे सचिव इंजिनियर उज्ज्वल पाटील यांनी कौतुक व अभिनंदन केले. पुढील कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी संस्थेचे सदस्य अनिल पाटील यांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या. श्रीमती मोनाली काटे व हर्षल देसले यांनी वक्तृत्व स्पर्धेचे परीक्षक पद सांभाळले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सर्व शिक्षकांनी मेहनत घेतली. मुख्य संपादक जतीन बोरसे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जेबी टीव्ही न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.